मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील सर्व 95 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत शुक्रवार 4 जुलै रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय दहिवडी येथील बैठकीमध्ये पार पडली आहे. गोंदवले बुद्रुक, उकिरडे, पानवन, बिदाल, धामणी, महिमानगड येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री हे आरक्षण पडले, तर मलवडी, वावर हिरे, भांडवली यामध्ये सर्वसाधारण महिला हा बदल झालेला आहे. माण तालुक्यातील एकूण 95 ग्रामपंचायतीच्या सन 2025 ते 2030 या कालावधीसाठीचे सरपंच पदाचे आरक्षण आळीपाळीने चक्रानुक्रमे पद्धतीने जाहीर करण्यात आले. यावेळी निरीक्षण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, तहसीलदार विकास अहिर, नायब तहसीलदार योगिता ढोले आणि श्रीकांत शेंडे आदी अधिकारी आणि गावोगावचे नेते तसेच सरपंच पदासाठीचे इच्छुक उपस्थित होते. बहुतांशी आरक्षण थेट जाहीर करण्यात आले, तर काही ठिकाणी चिठ्ठीचा वापर करण्यात आला. आरक्षण आणि ग्रामपंचायतीचे नाव पुढीलप्रमाणे: सर्वसाधारण स्त्री वडजल, लोधवडे, वरकुटे, मलवडी, ढाकणी, शिंदी खुर्द, पर्यंती, श्री पालवण, कुकडवाड, आगासवाडी, रांजणी, मार्डी, आंधळी, मोगराळे, खुटबाव, वळी, पुळकोटी, वडगाव, जाशी, शिरवली, वरकुटे, म्हसवड, बोडके, पांढरवाडी, चिलारवाडी, कारखेल, देवापूर, पिंगळी बुद्रुक, भांडवली, मळवडी, वावर हिरे. सर्वसाधारण भालवडी, हिंगणी, शिंगणापूर, पिंपरी, पळशी, बिजवडी, नरवणे, राजवडी, धुळदेव, गंगोती, जांभुळणी, थदाळे, किरकसाल, महाबळेश्वरवाडी, बोथे, कुर्णेवाडी, भाटकी, कोळेवाडी, सत्रेवाडी, कासरवाडी, अनभुलेवाडी, मळकर्णवाडी, दोरगेवाडी, दिडवागवाडी, पुकळेवाडी, पांगरी, सोकासन आणि शेनवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री गोंदवले बुद्रुक, उकिरडे, पानवन, पाचवड, बिदाल, मोही, डंगिरेवाडी, तोंडले, महिमानगड, धामणी, वारुगड, गरडाचीवाडी, खंड्याचीवाडी, उगाळ्याचीवाडी, टाकेवाडी, वाघमोडेवाडी आणि येळेवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला कुळकजाई, शिंदी बुद्रुक, दिवड, शेवरी, विरळी, इंजबाव, पळसावडे, काळचौंडी, सुरुपखानवाडी, खडकी, परकंदी, घेरेवाडी, हस्तनपूर आणि बनगरवाडी. अनुसूचित जाती स्त्री वाकी, शिरताव, रानंद, संभुखेड, पिंगळी खुर्द, दिवडी आणि काळेवाडी, नरवणे. अनुसूचित जाती खुला गोंदवले खुर्द, हवालदारवाडी, डंगिरेवाडी, थदाळे, गटेवाडी, दानवलेवाडी आणि जाधववाडी. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी प्रवीण राजे, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.